होळी पेटू दे, द्वेष जळू दे, सर्वांच्या जीवनामध्ये नवे रंग भरू दे. श्री स्वामी समर्थ. आपण साजरा करत असणाऱ्या प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व असते, त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळीच्या दिवशी होळी दहन केले जाते आणि यंदा होळी जी आहे तर ती 13 मार्चला आलेली आहे. होळीचा सण जो आहे तर तो फाल्गुन पौर्णिमेला येत असतो आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 13 मार्चला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार असून 14 मार्चला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे 13 मार्चला होळी जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीमध्ये जाळून राख करावी याचे प्रतीक म्हणजे होळी दहन. यामुळे आपले मन निर्मळ होते. होळी दहन केल्यामुळे माणसाच्या जीवनातील ज्या काही नकळतपणे झालेल्या चुका आहेत तर याची माणसाला माफी जी आहे तर ती मिळत असते. मराठी वर्षाच्या अखेरीस फाल्गुन महिन्यामध्ये हा सण येत असतो. सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय, तर हे या सणाचे प्रतीक आहे. या दिवशी सर्व लोक एकत्र येत असतात. वादविवाद, द्वेष, राग या गोष्टी विसरून एकत्र येऊन होळी दहन करत असतात. हा सण आपल्याला सत्यमार्गावर चालण्याचा संदेश देऊन जातो. होळी जी आहे तर ते आपल्याला एक शिकवण देऊन जाते, ते म्हणजे अंधाऱ्या समयी टिकून राहायचे आणि सकाळच्या नव्या सूर्याच्या किरणाची वाट पाहायची, म्हणजेच जुने दुःख विसरून येणाऱ्या सुखासाठी प्रयत्न करायचा. तर अशी ही होळी जी आहे तर याची पूजा कशी करावी, कोणकोणते साहित्य आपण वापरायचे आहे, तर असा संपूर्ण पूजाविधी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे कोणत्या वेळेमध्ये चुकूनही होळी दहन करू नये तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. होळीची पूजा करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर हळदी कुंकू, अक्षता, पाणी, त्यानंतर फुले, सुपारी, विड्याची 2 पाने, एक खारीक, एक सुपारी, एक हळकुंड, एक खोबऱ्याचा तुकडा, एक वेलची, त्याचप्रमाणे दुर्वा, रांगोळी, एरंडाच्या काटक्या, गौऱ्या, सूतधागा, अगरबत्ती, निरंजन, कापूर, माचीस, तसेच नारळ किंवा खोबऱ्याची वाटी, 1 रुपयाचं नाणं आणि पुरणपोळीचा नैवेद्य. तर हे सर्व साहित्य आपल्याला होळी दहनासाठी लागणार आहे. आता ज्या ठिकाणी आपण होळी दहन करत आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम जागा जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. आपण घरगुती पद्धतीने सुद्धा होळी दहन करू शकतो, म्हणजे घरच्या घरी होळी दहन करू शकतो किंवा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा आपण होळी दहन जे आहे तर ते करू शकतो. तर ज्या ठिकाणी होळी दहन करायचं आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक छोटासा खड्डा जो आहे तर तो सुद्धा करून घ्यायचा आहे. जी काही माती आहे तर ती आपल्याला बाजूला टाकायची आहे आणि खड्डा करून घ्यायचा आहे.
त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम त्या खड्ड्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता, फुले आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते टाकायचं आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या खड्ड्यामध्ये एरंडाचं काटूक जे आहे तर ते आपल्याला उभं करायचं आहे. म्हणजे एरंडाचं जे झाड आहे तर त्याचं आपल्याला लाकूड जे आहे तर ते व्यवस्थित उभं करून घ्यायचं आहे. त्याला इतर लाकडे जी आहेत तर ती सुद्धा लावायची आहेत. परंतु चुकूनही होळी दहनासाठी आंबा, पिंपळ, वड, त्याचप्रमाणे शमीवृक्ष असेल, उंबराचं लाकूड असेल तर या झाडाची लाकडे जी आहेत तर ती अजिबात वापरायची नाहीत. तर होळी जी आहे तर त्याला आपल्याला सर्व काटक्या वगैरे उभ्या करायच्या आहेत. त्यानंतर 5, 7 किंवा 11 गोवऱ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला रचून घ्यायच्या आहेत आणि त्या गोवऱ्यांवर सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले जी आहेत तर ती व्हायची आहेत. फुलांचा हार जो आहे तर तो सुद्धा आपण घालू शकतो. आता आपल्याला जर गौऱ्या मिळाल्या नाहीत तर नाही वापरल्या तरीसुद्धा चालतील. फक्त आपण जी लाकडे आहेत तर ती वापरू शकतो. पालापाचोळा असेल तर त्याचासुद्धा वापर करू शकतो आणि होळी जी आहे तर ती रचू शकतो. होळीच्या पूजेमुळे आपल्या जीवनामध्ये आनंद, सुखसमृद्धी येत असते. तर होळी रचून झाल्यानंतर आपल्याला त्या होळीभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला होळीची पूजा जी आहे तर ती सुरू करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला जमिनीची म्हणजे धरणी मातेची पूजा करायची आहे. जमिनीवर थोडंसं जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती पूजन करायचं आहे. गणपतीची मूर्ती असेल किंवा आपण सुपारीचा वापर करू शकतो. त्याला आपल्याला स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि तिथेच आपल्याला ती सुपारी किंवा गणपतीची मूर्ती मांडायची आहे. त्याला हळदी कुंकू, त्याचप्रमाणे दुर्वा अर्पण करायची आहेत, जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत आणि आपल्याला त्यानंतर काय करायचं आहे तर पानाचा विडा जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. 2 विड्याची पाने घ्यायची आहेत, त्यावरती हळकुंड, सुपारी, खारीक, खोबऱ्याचा तुकडा, वेलची किंवा बदाम ठेवायचा आहे आणि त्या विड्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला धरणी मातेची, गणपती बाप्पांची आणि विड्याची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला होळीची पूजा करायची आहे. होळीला सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. त्यानंतर होळीभोवती आपल्याला सूतधागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे. 5 वेढे आपल्याला या धाग्याचे गुंडाळायचे आहेत आणि आपण जी होळी रचलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला कापूर जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे होळी जी आहे तर ती सुद्धा प्रज्वलित होईल. आता होळी जळत असतानाच होळीभोवती आपल्याला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना आपल्याला बोंब मारत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तांब्या घ्यायचा आहे आणि होळीभोवती आपल्याला पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. म्हणजे काय तर आपल्याला होळीला शांत करायचं आहे म्हणून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. तसेच त्या होळीमध्ये आपल्याला खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती टाकायची आहे किंवा आपण वेगवेगळ्या वस्तूसुद्धा होळीमध्ये या दिवशी अर्पण करू शकतो. आपण आपल्या समस्येनुसार या वस्तू अर्पण करू शकतो, परंतु होळीमध्ये आवर्जून नारळ किंवा खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती टाकली जाते आणि थोड्या वेळाने ते काढून घ्यायचं आहे आणि घरातील सर्वांना ते प्रसाद म्हणून द्यायचं आहे. होळीचं जे भस्म आहे म्हणजे होळीची जी राख आहे तर ती कपाळावरती आपल्याला लावायची आहे. यंदा होळीच्या सणावरती भद्राची सावली असणार आहे, म्हणजे होळीच्या दिवशी भद्रा काळ आहे, त्यामुळे भद्रा काळामध्ये आपल्याला चुकूनही होळी दहन जे आहे तर ते करायचं नाही, होळीची पूजा जी आहे तर ती करायची नाही. भद्रा काळ जो आहे तर तो अशुभ मानला जातो. भद्राच्या प्रभावाखाली कोणतेही शुभविधी करू नयेत असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार भद्राचे सावट असेल तर होळी दहन करू नये अशी सुद्धा मान्यता आहे. भद्रा काळामध्ये जर आपण होळी दहन केले तर आपल्या जीवनामध्ये दुर्दैव आणि नकारात्मकता येऊ शकते. त्यामुळे आपल्याला होळी दहन करताना भद्रा काळ जो आहे तर तो टाळायचा आहे, कारण होळी दहनाच्या वेळेला भद्रा काळ नसावा असे सुद्धा म्हटले जाते. आता भद्रा काळ जो आहे तर तो कधी आहे, पण त्यापूर्वी भद्रा जी आहे तर ती कोण आहे आणि हा काळ इतका अशुभ का मानला जातो? तर भद्रा जी आहे तर ती शनिदेवांची बहीण आहे आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची अपत्य आहे. जेव्हा भद्राचा जन्म झाला तेव्हा तिने संपूर्ण विश्वाला आपलं भक्ष्य बनवलं. यामुळे जिथे जिथे शुभ आणि मंगल कार्य सुरू होती त्या ठिकाणी त्रास होऊ लागला. यामुळेच या काळामध्ये एखादे शुभकाम जर केले तर दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि म्हणूनच भद्रा काळामध्ये कोणतेही शुभकार्य जे आहे तर ते करू नये. आता भद्रा काळ जो आहे तर तो कधी आहे? तर भद्रा काळ जो आहे तर तो भद्रा पूच जी आहे तर ती आहे 13 मार्च 2025ला संध्याकाळी 6:57 ते रात्री 8:14 आणि भद्रामुख जे आहे तर ते 13 मार्च 2025ला रात्री 8:14 ते रात्री 10:22. त्यामुळे होळी दहन जरी आपण रात्री करत असलो तरीसुद्धा आपल्याला रात्री 10:22 होळी जी आहे तर ती पेटवता येणार नाही, म्हणजे या वेळेपर्यंत आपल्याला होळीची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. रात्री 10:22 आपल्याला होळी दहन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु होळी दहनासाठी अत्यंत शुभ मुहूर्त जो आहे तर तो रात्री 11:26 ते 12:30 असणार आहे.
या शुभ वेळेमध्ये आपण होळी दहन जे आहे तर ते करू शकतो.